नांदगाव खंडेश्वर नगरपंचायतची स्थापना दोन हजार पंधरामध्ये झाली. तेव्हापासून सफाई कामगार म्हणून स्वच्छतेची जबाबदारी सांभाळणारे व दोन हजार अठरापासून स्वच्छता भारत मिशन अंतर्गत कार्यरत असणाऱ्या सफाई कामगारांना अचानकपणे कोणतीही पूर्वसूचना न देता एक ऑक्टोबर दोन हजार बावीसपासून कामावरून कमी करण्यात आले. त्यामुळे या सर्वांचे कुटुंब व संसार रस्त्यावर आला आहे. दोन ऑक्टोबर रोजी गांधी जयंतीपासून कामगारांनी नगरपंचायत समोर आपल्याला पूर्ववत कामावर घेण्याकरिता न्याय हक्कासाठी साखळी उपोषण सुरू केले आहे. साखळी उपोषणाला एकवीस सफाई कामगार बसलेले आहेत. प्रशासकाच्या दिरंगाईमुळे सफाई कामगारांच्या साखळी उपोषणाचा नववा दिवस उजाडला आहे. कामावरून काढण्यात आलेल्या कामगारांना पूर्ववत कामावर घेण्याचे आदेश जिल्हाधिकारी यांनी द्यावे अशी मागणी सीटू जिल्हा सचिव कॉम्रेड सुभाष पांडे यांनी केली. या उपोषणामध्ये सफाई कामगार दिनेश अंबाडकर, जयेंद्र सुने, प्रणाल सोनोने, त्याचबरोबर माकप जिल्हा कमिटी सदस्य कॉम्रेड श्याम शिंदे, राजेंद्र भांबोरे, किशोर शिंदे आदी उपोषणाला बसले आहेत. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.